नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. सातवा वेतन आयोगाबद्दल आजची बातमी आहे. जानेवारी महिन्याचा पगार हा सातवा वेतन आयोगानुसार मिळणार की नाही याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. याबाबत काय आहे बातमी पाहूया. काय म्हणाले अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार. सातव्या वेतन आयोगाची अद्याप अधिसूचनाच नाही. सातवा वेतन आयोगाबद्दल आजची बातमी आहे. कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता, अर्थमंत्री म्हणतात लाभ मिळणारच. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी अजून अधिसूचना निघाली नसल्याने जानेवारीच्या वेतनात प्रत्यक्ष लाभ मिळणार की नाही याबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. 1 जानेवारी 2019 पासून सातवा वेतन आयोगाचा प्रत्यक्ष लाभ देण्यावर म्हणजे फेब्रुवारीत मिळणारे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे देण्यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले. आता जानेवारी महिना संपत आला तरी सातवा वेतन आयोग लागू करण्यासंबंधीची अधिसूचनाच अजून निघालेली नाही. त्यामुळे या महिन्याच्या वेतनात त्याचे प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता धूसर झाली असल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. या संदर्भात अर्थ व नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी संपर्क साधला असता सातवा वेतन आयोगाची लवकरच अधिसूचना निघेल, काम सुरू आहे आणि याच महिन्याच्या वेतनात कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार प्रत्यक्ष लाभ मिळेल असे त्यांनी ठामपणे सांगितले. अधिसूचनेचे महत्त्व. सातवा वेतन आयोगानुसार सर्व विभागामधील वेगवेगळ्या पदांची आणि संवर्गांची वेतन निश्चिती करणे आवश्यक आहे. त्याला किमान 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी लागतो. पदनामनिहाय वेतन निश्चितीची पुस्तिका तयार केली जाते. त्यानुसार अधिसूचना काढून ती सर्व विभागांना पाठवली जाते. त्यानुसार वेतन देयके तयार केली जातात. अडचण काय? याबाबत वित्त विभागातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितले की सातवा वेतन आयोगानुसार वेतन निश्चितीची पुस्तिका तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 2-3 दिवसात हे काम पूर्ण होईल. परंतु अधिकारी कर्मचाऱ्यांची वेतन देयके प्रत्येक महिन्याच्या 20 ते 25 तारखेपर्यंत कोषागाराला सादर केली जातात. त्यामुळे सातवा वेतन आयोगाची अजून अधिसूचना निघालेली नाही. तर दुसऱ्या बाजूला बहुतेक विभागाची वेतन देयके तयार होऊन कोषागाराला सादर झाली आहेत. मग सातव्या वेतन आयोगाचा या महिन्याच्या वेतनात प्रत्यक्ष लाभ कसा मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे.